छोटी एक छानशी कविता इंद्रजित भालेरावांची तो आपल्यासमोर सादर करतो. भीमराज, all the best.
Thank you. नमस्कार मित्रांनो, मी भीमराज साळुंके. आपल्यासमोर मी सादर करत आहे कवी इंद्रजित भालेराव यांची अतिशय भेदक अशी कविता, काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं. काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता, पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, इथं डब्यात तुला साखर लागते गोड. तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. पण भाव ठरतो त्याला ना पुसता, पण भाव ठरतो त्याला ना पुसता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी न वाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी न वाली. कशी चुकीत घालतात गस्ता, कशी चुकीत घालतात गस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. ह्या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. ह्या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झाला फिरस्ता, गाव असून झाला फिरस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. Thank you.
धन्यवाद. या.